ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तेवीस नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रचार फेरीच्या दरम्यान सुनील पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजपकडनं राहुल विजय जाधव आणि मयुरी सुधाकर जाधव हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी काही तरुणांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटलं की सध्या शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, विकास कामं खुंटली आहेत आणि त्यामुळे नगर परिषदेमध्ये भावी नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच असावा. नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहराचा विकास करता येईल. विकासाबाबतचे प्रश्न मार्गी लावणारा, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा तसेच शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे आहे आणि त्यासाठी सुनील पवार हेच योग्य उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये दोनही भाजपचेच उमेदवार निवडून आले पाहिजेत, तरच प्रभागाचा आणि शहराचा विकास होईल.
पहिली गोष्ट म्हणजे ना, आमच्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये ना एक दोन तीन प्रश्न लई महत्त्वाचे. पहिला गोष्ट पहिला प्रश्न म्हणजे रोडचा, त्यानंतर दुसरा पाण्याचा प्रश्न. हे दोन प्रश्न इतके महत्त्वाचे ना आणि भरपूर दिवस झाले, एक म्हणजे दोन हजार सोळापासून आठवतच नाही का आमच्या गावामध्ये रोड वगैरे काही झाला आहे. त्यानंतर पाण्याची टाकी बांधलेली पण तिचं पाणी अजूनपर्यंत काही कोणाला पोच झालेलं नाही आहे. आमचे हे एक म्हणजे छोटेले प्रश्न तर आहेच, म्हणजे ते बाकीचे काही ते सरकारी योजना वगैरे त्या तर आम्ही करणारच आहे. सगळ्यात महत्त्वाचे हे जे दोन प्रश्न आहे ना, हे दोन प्रश्न आम्हाला मार्गी लावण्यासाठी भाजपचा उमेदवार हा निवडून देणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण का जर भाजपची राज्यामध्ये पण सत्ता आहे, केंद्रामध्ये पण सत्ता आहे आणि जर आपल्या राहुरी नगरपालिकेमध्ये पण जर भाजपची सत्ता आली तर निधी येण्यामध्ये बाकीच्या इतर कोणत्याही कामांमध्ये आम्हाला काही अडचण येणार नाही. म्हणून आम्हाला आमच्या सगळ्या युवकांना असं वाटतं आहे की भाजपचा जर उमेदवार आमच्या वार्डमध्ये जर निवडून आला तर आमच्या वार्डचा जो विकास खुंटलेला आहे तो विकास लवकरात लवकर होण्यात आम्हाला मदत होईल. म्हणून आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की सर्वांनी भाजपच्या उमेदवाराला निवडून द्या. आणि आमच्या वॉर्डमध्ये एक राहुल विजय जाधव तसंच मयुरी सुधाकर जाधव आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील नाना पवार हे तर सगळ्या शहरालाच परिचित आहे. या सर्वांना सगळ्यांनी प्रचंड बहुमताने विजय करा अशी आमची सर्वांच्या युवकांच्या वतीने मागणी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुरीला एक मागं विजन दिलं होतं, म्हणजे मी डायरेक्ट प्राजक्तदादा ज्यावेळेस नगराध्यक्ष झाले का स्मार्ट सिटी करायची, ते जे काम राहिलेलं आहे, म्हणजे माझी वैयक्तिक एक नागरिक म्हणून अशी अपेक्षा आहे की जर सुनील नाना पवार जर निवडून आले, म्हणजे ते येणारच, यात काही शंका नाही आहे, ते जर निवडून आले तर ते जे राहिलेलं स्वप्न आहे, म्हणजे आपल्याकडं अजून सरकारी दवाखाना नाही आहे, नुसता सँक्शन झालं आहे पण त्याचं काम राहिलं आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनचं पण काम राहिले आहे. राहुरीमध्ये इतर सुखसुविधा म्हणजे महिलांना जर कुठं जर बाहेर शौचास नाही तर कुठं काही टॉयलेट वगैरेची सुद्धा सोय नाही आहे. त्या ज्या ह्या मूलभूत सोयीसुविधा जरी पुरवल्या तरी लोकांना दुसरं काही पाहिजे नाही. त्या मूलभूत सोयीसुविधा जरी दिल्या तरी लोकांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होणार आहे. अशी माझी इच्छा आहे की जर त्यांनी निवडून आलं तर त्यांनी या गोष्टीवर प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण जर आता बघितलं तर महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न हा इतका प्रचंड गंभीर झाला आहे. अजून देवाच्या कृपेने आपल्या राहुरीत तरी अशी काही वाईट घटना घडलेली नाही आहे, पण अशा घटना घडू नये यासाठी आधीच जर तयारी करून ठेवली, म्हणजे महिलांसाठी पथक वगैरे काढणं असेल, हे सगळं जर त्यांनी जर विजन ठेवून जर केलं तर चांगलं होईल असं माझं मत आहे.
अ, प्रभागात आता सध्या रस्त्याची जी दुरवस्था झालेली ती केवळ प्रशासकाच्या दुर्लक्षामुळे झालेली आहे असं वाटतंय का?
आता पहिली गोष्ट म्हणजे आम्ही एकदम सामान्य नागरिक आहे, तिथं काय चालतं आता त्यांचं म्हणणं आहे की प्रशासकामुळं झाली, गावातल्या काही अडचणींमुळं झाली, कशामुळे झाली. सामान्य नागरिक म्हणून आमचं एकच म्हणणं आहे का ती अडचण दूर करणं नगरसेवक म्हणून तुमचं काम आहे. ती अडचण सर्वसामान्यांची नाही आहे, प्रशासक आहे का काय आहे. मे बी तुम्ही आता नाही आहे नगरसेवक, पण ती अडचण दूर करण्यासाठी दुसरे मार्ग असतील, नगरपालिकेकडे मार्ग असतील, प्रशासक आहे म्हणून त्यांच्याकडे पण मार्ग असतील, तुम्ही तो मार्ग काढा, फक्त आम्हाला आमचा रोड करून द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काहीच आमचं म्हणणं नाही.
एक नंबर प्रभागामध्ये तुम्ही अ, मतदार आहात, तर एक नंबर प्रभागातून तुम्हाला कसे नगरसेवक पाहिजेत?
खरं तर आम्हाला असा नगरसेवक हवा आहे की जो युवकांचे प्रश्न सोडवू शकतो. आज आमच्या गावात परिस्थिती अशी आहे की आमच्या गावात साधी जिम नाही, वाचनालय नाही. जे लोक युवा पिढी जी भरतीची वगैरे तयारी करतात त्यांच्यासाठी आज वाचनालयाची फार गरज आहे. ते वाचनालय आलं पाहिजे. आणि आम्हाला अशी असं वाटतं की राहुल जाधव आणि मयुरी जाधव ह्या दोन उमेदवार कदाचित आमच्या युवकांच्या म अटी ज्या आहेत त्या मान्य करू शकतात, त्यासाठी काम करू शकतात. म्हणून आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या हातात आम्ही ही सत्ता नक्कीच देऊ.
नगराध्यक्षपदासाठी पाच ते सहा उमेदवार या ठिकाणी उपस्थित अ, उभे राहिलेले आहेत, निवडणूक लढवित आहेत, तर त्यापैकी कोणता नगर अ, नगराध्यक्ष पाहिजे?
खरं तर आम्हाला असा नगराध्यक्ष पाहिजे जो सुजय दादांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही किंवा अक्षय कर्डिले यांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. म्हणून आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो नगराध्यक्ष आहे सुनील ठाकाजी पवार, निश्चितपणे आम्ही त्यांनाच विजयी करू.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.